शेतकऱ्यांचा तहसील कार्यालयावर मोर्चा, हातात फलक, नारेबाजीचा आवाज. सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी आज एकजुटीनं मोर्चा काढत सरकारकडे आपल्या हक्काची मागणी केली आहे. रवी काळे आणि राजूभाऊ काळे यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावर हा भव्य मोर्चा धडकला. अतिवृष्टीमुळे मका, सोयाबीन आणि कापूस या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यानं शेतकरी हतबल झाले आहे. या पार्श्वभूमीवर तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं, ज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी तत्काळ सरकारी मदत जाहीर करण्याची मागणीही करण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी तहसीलदार मनीषा मेने यांना दिलेल्या निवेदनात स्पष्ट मागणी केलेली आहे की प्रत्येक गावात पिकांचे पंचनामे तातडीने करावे, मका खरेदी केंद्र त्वरित सुरू करावे, नुकसानग्रस्तांना जाहीर मदत तातडीने द्यावी, सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी लागू करावी आणि शंभर टक्के पीक विमा योजना लागू करण्यात यावी. सरकार जागं झालं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, असा इशारा देत तालुक्यासह परिसरातील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयाबाहेर घोषणाबाजी केली आहे. झुंजार जनता लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप मोरे, सोयगाव.
मध्ये मिळालंय किंवा भडगावमध्ये मिळालंय, बाजूला बाजूच्या जिल्ह्यात आपल्याला मिळालं नाहीये. तर त्या बाबतीमध्ये ई केवायसी ची साईट बंद आहे, त्याच्यामुळे आपल्या खात्यामध्ये पैसे गेलेले नाहीत आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या. आमच्या लेवलचं काम पूर्ण झालेलं आहे. सव्वीस हजार
नाही मॅडम, तुम्ही खात्यावर पैसे केल्यानंतर बी केवायसी नंतर होते.
सव्वीस हजार ऐकून घ्या तुम्ही, असं नका करू काळे साहेब, हा तुम्ही समजून घ्या प्रोसिजर काय आहे ती.
हा, बरोबर. हा,
हा, कारण जे आधी का याद्यामध्ये सुद्धा काही कमतरता होती ती सुद्धा आपण व्यवस्थितरित्या पूर्ण करून याद्या सव्वीस हजारच्या अपलोड केल्या. ई केवायसीची साईट जशी सुरू होईल तशी ते खात्यामध्ये पैसे जाणार. आणि दोन हजार पंचवीसची गोष्ट जी आहे ती फार्मर I डीवर अवलंबून आहे. फार्मर I D आता आपले पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के पूर्ण झालेले आहे, त्याला ई केवायसीची गरज नाही, कारण दोन हजार पंचवीसची गोष्ट आहे ती.
झाले झालेली.
ती आता आज संध्याकाळी किंवा उद्यामध्ये अनुदान आलं तर ते पण लगेच तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जाणार आहे. त्या आपल्या याद्या तयार आहेत, त्याच्यामध्ये दोन आहेत प्रकार, शून्य ते दोन हेक्टर, दोन ते तीन हेक्टर. त्या पण याद्या आम्ही पूर्ण मेहनतीने सगळे कर्मचारी बसून तयार केलेल्या आहेत, दिवाळीच्या बसून तयार केलेल्या आहेत आणि त्या पण आपल्या पूर्ण तयार आहेत. फक्त आता चोवीस ई केवायसीचं काम आहे आणि पंचवीस शासनाचा आला आपल्याला अनुदान की आपण लगेच अपलोड करणार आहोत.
ते केवायसी जर एक महिना जर चालला.
आणि आताच आताच ऐकून घ्या ऐकून घ्या आताच माननीय जिल्हाधिकारी सरांची व्ही सी झाली, त्याच्यामध्ये सुद्धा हेच निर्देश दिलेले आहेत की तुमच्या याद्या पूर्ण तयार ठेवा, जी आर आला की लगेच अपलोड करायचे. तर आमची पूर्ण तयारी आहे, आमच्या याद्या पूर्ण आहेत.
प्रोसिजर किती दिवस चालेल मॅडम?
बरं मॅडम, समजा याद्या तयार झाल्या, ऐका, याद्या तयार झाल्या, तुमच्याकडे पैसे अवेलेबल आहे का?
प्रोसिजर काय
समजा याद्या तयार झाल्या, तात्काळ पैसे पडतील का? पैसे याचे नुसतं पैसे नाहीये, फक्त यादीचं नुसतं नाव
येऊ तर द्या.
बाकी
नाही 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 नाही
दाखवताय की यादी तयार आहे.
फंड उपलब्ध आहे का?
अहो असं नाही काय साहेब, असं नाही, तुम्ही कृपया गैरसमज करून घेऊ नका.
माझा प्रश्न काय, ऐका ना मॅडम, एक मिनिट एक मिनिट, माझा एकच सिंपल प्रश्न आहे, सिंपल ऐका ना,
अहो, त्यांच्या
नाही
एक सिंपल ऐका ना, माझा प्रश्न ऐका
प्रश्नाचं उत्तर द्या ना हो
बोलू द्या,
तुम्ही,
मॅडम तुम्ही.
बोलू द्या, ऐकून तर घ्या.
माझा प्रश्न ऐका. शासनाकडे शेतकऱ्यांना द्यायला पैसे आहे का? का फक्त हे निमित्त टोलाटोली चालू आहे की केवायसी आहे, अमुक आहे डमुक आहे?
तेच आहे, तोच प्रकार तोच प्रकार आहे,
आम्हाला योग्य निर्णय द्या. शेतकरी आशेवर तुमच्या,
कारण जळगाव जिल्ह्यात केवायसी
नाही नाही
शेतकरी आशेवर आहे मॅडम, हे
तोच प्रकार आहे तो.
नियम आहे ना.
टोलाटोली करू नका.
ते काय
शेतकरी फक्त आशेवर खरं पडणार आहे का नाही पडणार आहे?
दुकानदारांचाच फायदा करणं आहे.
हे बघा, आम्हाला
केवायसी होती का नाही?
जर का पैसे नसेल ना, पैसे नसेल ना आणि माझा प्रश्न
तुम्हाला ऐकूनच
फंड उपलब्ध
आहे का available?
पैसे पैसे आपल्याकडे आहेत, चोवीसचे पैसे आहेत.
चोवीस नाही, आता पंचवीस बोला. पंचवीस
चोवीस चोवीस काय लावलं? चोवीस मधलं किती लोक आहे? तीस लोक. चोवीस किती लोक आहे? चोवीस काय संबंध?
ऐका ना, ऐका ऐका, आता ते आता ते नुकसान झालंय मॅडम. आता ते नुकसान झालंय. आता त्याचं नुकसान भरपाई होतं. मागचं नको आम्हाला.
चोवीस काय संबंध नाही.
पंचवीस आला की लगेच अपलोड होणार आहे.
म्हणजे जी आरच आला नाही अजून.
पंचवीसचं बोला, चोवीस.
टप्प्याटप्प्याने येतोय, प्रत्येक जिल्ह्याच्या टप्प्याटप्प्याने येतोय.
वर्षभर.
आला की
ठीक आहे, आपल्या जी आर नाही आला.
ZUNJAR JANTA News, not just talk but talk of Patla.